ओम साईराम. नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. SS Jyotish कट्टाचा व्हिडिओ मी थोडा उशिरा टाकला आहे का तर सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ लाईव्ह रेकी कोणी कोणी लाईव्ह नसेल पण रेकी कोणी कोणी घेतली ह्या सगळ्या व्हिडिओ तुमचा पाहून झाला असला तरच आठवड्याचं भविष्य बघायला सुरुवात करा, नाहीतर जावा छोटीशी आशाला आणि फील करा गुरुपौर्णिमेची रेकी आणि नंतर या. चला, तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर किंवा तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा कार्यक्रम घेऊन आली आहे मी आठवड्याचं राशी भविष्य. राशी भविष्य कसं बघायचं? आपल्या नावरस नावावरनं राशी भविष्य बघायचं आहे. ज्योतिषशास्त्र हेच सांगतं, ज्यावेळी परमेश्वरानं तुम्हाला जन्म दिला, ज्यावेळी जे नक्षत्र दिलं, त्यावेळी जे नाव येतं तेच आपलं अस्तित्वातलं नाव असतं. हे आपण ठेवलेलं आईवडिलांचं नाव असतं. म्हणून ज्योतिष कायम आपल्या नावरस नावावरच बघायचं असतं. तर चला, 22 जुलै ते 28 जुलै नाही, कुठला महिना चालू आहे? <laughs> 22 जुलै ते 28 जुलै या आठवड्याच्या राशी भविष्याला आपण सुरुवात करूया. तर चला, त्याआधी एक सांगायचं म्हणजे सारिका लाईफस्टाईलला रोज रात्री 8:30 ते 9:30 मी लाईव्ह असते. त्यामध्ये तुम्हाला 50% ऑफरमध्ये कॉस्मेटिक आणि आयुर्वेदिक हर्बल प्रोडक्ट सगळे मिळत असतात, पर्स मिळत असतात, विविध प्रकारच्या वस्तू तिथं मिळत असतात, रोज बक्षिसं मिळत असतात. तर रोज 8:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह यायला अजिबात विसरू नका. चला चालू करूया आपण आपलं राशी भविष्य. ओम साईराम. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीला या आठवड्यामध्ये नवीन काहीतरी शिकायला मिळेल. शिकलात तर ते तुम्हाला पुढं बिझनेसमध्ये उपयोगी पडेल किंवा नोकरीमध्ये उपयोगी पडेल, त्याचा काही ना काहीतरी फायदा होईल. विद्यार्थ्यांचा बुध ग्रह थोडासा डामाडोल आहे, त्यामुळं अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष देणं हे अतिशय गरजेचं आहे. पती पत्नीचं नातं हे व्यवस्थित राहील. तुमचा एंजल नंबर आहे 7 आणि 6. तुमचा उपाय आहे मंगळवारी मारुतीला थोडंसं सिंदूर आणि चमेलीचं तेल हे दान करा किंवा लावून घ्या त्यांच्या इथं. ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीची तब्येत सुधारेल. तब्येतीला काही प्रॉब्लेम येत आहेत, शनी वक्री आहे, तब्येतीला प्रॉब्लेम येतच राहणार आहेत 4.5 महिने, पण त्यातला हा आठवडा असा आहे की तुमचं तब्येत सुधारेल. मित्रांबरोबर वेळ घालवाल, छोटीशी कुठंतरी ट्रिप काढून याल. वैवाहिक जीवनात मात्र मतभेद होतील, तिथं थोडंसं तोंड शांत ठेवणं वृषभ राशीनं अतिशय गरजेचं आहे. विद्यार्थी वर्गानं अभ्यासाकडं लक्ष केंद्रित करणं अतिशय गरज आहे. आणि वृषभ राशीच्या गरोदर महिला ज्या असतील त्यांनी स्वतःच्या तब्येतीची विशेषतः कुठं पाय टाकताना काय करताना या गोष्टीची काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. थोडीशी काहीतरी खर्चटणं लागणं या गोष्टी घडू शकतात. तुमचा एंजल नंबर आहे 4 आणि 1. तुमचा उपाय आहे सोमवारी महादेवाच्या पिंडीवर, मग घरातल्या असू दे अगर मंदिरातल्या असू दे, 1 चमचा दही अर्पण करा. पाण्यानं अभिषेक करा आणि नंतर 1 चमचा दह्यानं अभिषेक करा. ओम साईराम. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीनं या आठवड्यामध्ये कोणाकडनं येणं असेल तुमचं तर ते तुम्हाला माघारी येईल. बुडालेला पैसा किंवा येणी थकली असतील काही तर तो पैसा तुम्हाला माघारी येईल. प्रॉपर्टी खरेदी करू शकता, गाडी खरेदी करू शकता, सोनं खरेदी करू शकता. ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत त्यामध्ये त्यांना या आठवड्यामध्ये चांगलं यश मिळू शकतं. वैवाहिक जीवन ठीकठाक राहील. त्याचप्रमाणे ड्रायव्हर, मिथुन राशीची जे कोणी ड्रायव्हर, आपण सुद्धा लेडीज जरी स्कूटी ड्राईव्ह करत असू तरी सुद्धा आपण ड्रायव्हरच झालो. तर वाहन चालवणाऱ्या प्रत्येकानं थोडीशी काळजी घ्या, या गोष्टीकडे जास्त लक्ष द्या. ड्रिंक अँड ड्रायव्हिंग नो, अजिबात नकोय, नाहीतर काहीतरी अघटित घटना घडायची शक्यता आहे. 3 आणि 2 हे तुमचे एंजल नंबर आहेत. काय करायचं आहे तर बुधवारी जाऊन गाईला चारा घालायचा आहे हिरवा. गाय तुमच्या इथं नसेल, देवळात पैसे दान करा, गोशाळेत पैसे दान करा, काही ना काहीतरी गाईसाठी करा. ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीनं बिना कामाच्या हौसी मौजीसाठी पैसा खर्च करू नका. विशेषतः महिला वर्ग पार्लरमध्ये पैसा खर्च करायची त्यांची फी जास्त प्रमाणात वाढेल की आपण पार्लरला जावं. तर छोट्या छोट्या गोष्टीतनं घरातच आपलं सौंदर्य जपा, मोठे मोठे खर्च पार्लरचे करू नका. देवाधर्माच्या गोष्टीकडे लक्ष द्या, त्या गोष्टीच्या खरेदीकडे थोडंसं लक्ष द्या. जे घरात नाही आहे, श्रावण येत आहे त्यासाठी काही असेल तर त्याकडे लक्ष देऊ शकता. पैसा कुठं लावायचा असेल तर थोडं थांबा, गुंतवणूक करायची असेल तर थोडं थांबा, विचारपूर्वक पुढच्या आठवड्यामध्ये किंवा एक 4 महिन्यांना गुंतवणूक करा. इतक्यात गुंतवणुकीच्या मोठ्या आकड्यांच्या मागं लागू नका. मागील दुःख संपतील. जी मागच्या आठवड्यामध्ये चालू होती काही तुमच्या मागं किरकिर दुःख, ती संपतील. नवीन आता चांगली व्यवस्थित सुरुवात तुमची या आठवड्यात होऊ शकते. 4 आणि 3 हा तुमचा एंजल नंबर आहे. पिवळी फुलं महादेवाला जाऊन व्हायची आहेत सोमवारी, हा तुमचा उपाय आहे. म्हणजे युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ देईल आणि या घटना तुमच्या आयुष्यामध्ये काही घडणार नाहीत. ओम साईराम. पुढची रास आहे सिंह. तर सिंह राशीला यात्रा घडेल. साधारण गुरूंचं दर्शन होऊ शकतं, या प्रकारच्या यात्रा तुम्हाला घडतील, पण त्यामध्ये तुम्हाला खूप सारी थकावट येईल, विकनेस येईल आणि आल्यावर थोडंसं 2 दिवस हा आठवडा आजारपणात तुमचा जाऊ शकतो. शरीर व मनस्थिती आणि सगळंच बिझनेस यामध्ये थोडासा सगळा डामाडोल होऊ शकतो, कारण प्रवास झाला, आजारपण आलं, आजारपणामुळं बिझनेसकडं किंवा नोकरीकडं दुर्लक्ष झालं, असा थोडासा सगळा हे असेल. वैवाहिक जीवनामध्ये वादविवाद संभवतात. विद्यार्थी वर्ग अभ्यासात मन लागेल, चांगला अभ्यास करा, प्रगती होईल. या साऱ्या घटना आपल्या आयुष्यामध्ये घडू नयेत म्हणून काय करायचं आहे, तर 3 आणि 7 हे एंजल नंबर 4-4 दिवस आपल्या डाव्या हातावर लिहायचे आहेत. आणि काय करायचं आहे, सूर्य उगवायच्या आधी उठणे. सिंह राशीला जर उन्नती हवी असेल तर सूर्य उगवायच्या आधी उठणे आणि सूर्याला सूर्यांजली घालणे हा सगळ्यात मोठा उपाय आहे, आयुष्यभर करण्यासारखा उपाय आहे सिंह राशीला. तर सूर्याला लवकरात लवकर पाणी घाला 6 वाजेपर्यंत. चला पुढची रास आहे ओम साईराम कन्या. कन्या राशीला फोकस करा कामावर, त्यामुळं अडकलेली कामं पूर्ण होतील. नुसतीच ही कामं अडकली आहेत, ही अर्धी केली आहेत, ती कामं अडकली आहेत, ती अर्धी केली आहेत, असं केलं तर कामाचा सगळा गुंता होईल आणि काहीच पूर्ण होणार नाही. आठवडा बोगस गेला म्हणून तुम्हाला आणि पुढच्या आठवड्यात याचं भोगावं लागेल. म्हणून आलेलं काम हे वेळच्या वेळी लगेच पूर्ण करा. कारण काय आहे मागं, राहू. राहू व्यवस्थित काम करणाऱ्याला भरभरून देणार, आळशी माणसाला भिकेला लावणार, कामच येते त्याचं. त्यामुळं व्यवस्थित लिखाण करा, त्याप्रमाणे कामं करा, प्लॅनिंग ठेवा काहीतरी आयुष्यामध्ये, आठवड्यामध्ये या, म्हणजे तुम्ही आळशी बनणार नाही आणि केलेली कामं ही तुमची पूर्णत्वाला जातील. विद्यार्थी वर्गाला अभ्यासाचा आळस येऊ शकतो, पण आपल्याला करायचा नाही हे आधीच लक्षात ठेवा. या सगळ्या वाईट घटना आपल्या आयुष्यामध्ये होऊ नयेत म्हणून काय करायचं आहे, तर 4 आणि 7 हे एंजल नंबर आपल्याला वापरायचे आहेत. त्याचबरोबर सोमवारी विष्णू सहस्त्रनाम याचा ग्रंथाचं वाचन करायचं आहे एकदा. ज्याला जमेल त्यानं वाचन करा, नाही जमेल त्यांनी शांत चित्तानं जागेवर बसून एका ऐका. ट्रेनमधनं बसमधनं चालत फिरत कामं करताना नाही, तर एक ठिकाणी देवापुढं बसून एकदा विष्णू सहस्त्रनाम ऐका, म्हणजे वर होणाऱ्या काही घटना तुमच्या आयुष्यात होणार नाहीत. युनिव्हर्स तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला शुक्र तुम्हाला साथ देईल, घरात आनंदी वातावरण येईल, शांती राहील. त्यामुळे मागं केलेली कामं आता फळाला येतील. मागं तुम्हाला वाटून गेलं असेल, अरे आपण हे काम केलं पण त्याचा काही फायदाच झाला नाही, ते काम केलं त्याचा काही फायदाच झाला नाही, ते भोगायचा हा आठवडा आहे. छोटी मोठी कोणती ना कोणती कामं तुम्ही जी मागं केली आहेत त्याचा आत्ता तुम्हाला फळ मिळेल. एखादं शिक्षण घेतलं असेल तर त्याचं पण फळ तुम्हाला आत्ता मिळेल. असा हा आठवडा तुमच्यासाठी आहे. प्रेमी युगलांची लग्न ठरू शकतात, प्रेम नवीन होऊ शकतं, आयुष्यात नवीन व्यक्ती येऊ शकते, वैवाहिक जीवन सुरळीत चालू शकतं. तर तुमचा नंबर आहे 8 आणि 4. आणि काय करायचं आहे उपाय, तर अंध मुलांना मदत करा.
अंध मुलांना मदत करा. हा सगळ्यात चांगला उपाय आहे तुम्हाला या वेळेसाठी. ओम साईराम. पुढची रास आहे वृश्चिक रास. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशींना तब्येतीची काळजी घेणं, सर्दी, खोकला, घसा, कान, नाक या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. घाईघाईत कोणतेही निर्णय घेऊ नका, शांततेनं विचार करा. काहीही तुमच्या पुढं आलं, तुमच्या आयुष्याच्या वळण देणारं, तर त्याचा विचार करा आणि नंतर ते काम करा, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. घाईघाईत कोणते निर्णय घेऊ नका, सतर्क राहा, नाहीतर नुकसान आणि फसवणूक होईल. कान आणि डोळे दोन्ही गोष्टी समोर पाहिजेत, मेंदू चालला पाहिजे, कोण आपल्याला फसवतंय, कोण आपला फायदा घेतंय, नाहीतर आठवडा आणि जे काही तुम्ही लावाल ते बर्बाद होईल. मग असं काही झालं तर टेन्शन, डिप्रेशन ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या पाठीशी लागतील. त्याचमध्ये थोडीशी पोटाची पण कुरकुर होऊ शकते, तर पोटाची काळजी घ्या. तर पावसाचे दिवस आहेत, बाहेरचं अन्न खाऊ नका, ताजं गरम अन्न खावा, म्हणजे तुम्हाला या गोष्टीचा त्रास होणार नाही. आता वर जे सांगितलेली आहेत हे काही आपल्या आयुष्यामध्ये घडू नये किंवा टक्क करून निघून जावं यासाठी वापरायचा आहे एंजल नंबर, तो म्हणजे 4 आणि 1. उपाय काय करायचा आहे तर गुलाबाच्या फुलावर एक कापूर ठेवायचा आहे आणि तो महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. कापूर पेटवायचा नाहीये, चंद्रग्रह तिथं मी तुमचा मजबूत करतेय, कापूर पेटवायचा नाहीये, नुसता ठेवायचा आहे. ओम साईराम. पुढची रास आहे धनुरास. तर धनुराशीला तब्येतीची काळजी घ्या. गुडघे, पाय, घोटे, पोटऱ्या या सगळ्याची दुखणी, पावलं दुखू शकतात, त्यामुळं हे करा. रागावर कंट्रोल करा. रागावर कंट्रोल नाही केला तर मानसिक ताण वाढेल, बीपी वाढेल, शुगर वाढेल. आपल्या तब्येतीची काळजी सगळी आपणच घ्यायची आहे, म्हणून तोंड चिडीचूप ठेवायचंय, डोकं शांत ठेवायचंय, डोक्यावर बर्फासारखं गार फिलिंग करायचंय. कुणी काही बोलो, कुणी काही भांडो, आपल्याला तोंड उघडायचं नाहीये, नाहीतर आपल्याच मानसिक ताणामध्ये वाढ होईल. विद्यार्थी वर्गानं गणपतीचं दर्शन या आठवड्यामध्ये घेणं अतिशय गरजेचं आहे. रोज सकाळी आंघोळ करून बिना चहा पिता हा अख्खा आठवडा जर तुम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं तर तुमचं अभ्यासात मनापासून मन लागेल. अपघातापासून सुद्धा सावध राहायची गरज आहे, चालवत असाल तरी आणि चालत असाल तरी अतिशय गरज आहे. काळजीपूर्वक रस्ते क्रॉस करा, काहीही करा, कारण घसरडा आहे, पाऊस पडत आहे, कुठं कसं कुठं कसं, आपल्या तब्येती आणि वय जपून सगळं करा.
नंबर आहे तुमचा, तुमच्या आयुष्यात ह्यातल्या काही घटना घडू नाही तरी घडल्या तरी लगेच माघारी टक्क करून जाव्यात यासाठी वापरायचा आहे नंबर 7 आणि 4. काय करायचं आहे उपाय म्हणजे हे काही होणार नाही. एखाद्या मंदिरात हळद दान करा, जिथं भोजन तयार होतं, जिथं अन्नदान होतं तिथं हळदीचा तुमच्या परिस्थितीप्रमाणे पावशेर, अर्धा किलो, 1 किलो, 1.25 किलो जी काही तुम्हाला खाण्याची हळद, लक्षात घ्या देवाची हळद नाही, खाण्याची हळद ही दान करा. कुणी नसेल कुठं तर मग आपल्याकडं काम करणाऱ्यांना वगैरे सुद्धा दिली तरी चालेल, पण शक्यतो देवाच्या देवळात जिथं अन्न शिजतं त्या ठिकाणी दान करणं ही आठवड्यासाठी अतिशय गरजेचं आहे. पुढची रास आहे मकर रास. मकर राशीनं आपल्या कामावर लक्ष द्या. मकर राशीनं आपल्या कामावर लक्ष द्या, ना की दुसरीकडे काय चाललंय हे डोकावून बघा. ही खोड तुम्हाला या आठवड्यामध्ये महागात ठरू शकते. पहिली साडेसाती आहे, शनी वक्री आहे, त्यामुळं दुसऱ्यांकडे जर बघायला जाल तर ते तुमच्या अंगावर येईल, भांडणं लागतील, बदनामी होईल, त्यातनं कुणी वाचवू शकत नाही. त्यामुळं आपलं काम भलं आणि आपण भलं, दुसरीकडे डोकं घालायचा विषयच यावेळी आणू नका. कामे व्यापारी वर्गांना नवीन कामे मिळतील, पण तुम्हाला जे करायचं आहे ते लिहून ठेवा. आठवडा निघून जाईल, हे काम करायचं होतं ते काम करायचं होतं, पुढच्या आठवड्यात कामाचा लोड येईल नाही तर नुकसान होईल. त्यामुळं कामं लिहून व्यवस्थित सोमवार ते शनिवार सर्व कामं वेळच्या वेळी करा, म्हणजे तुम्हाला या आठवड्यामध्ये जास्त काही त्रास होणार नाही. खाण्यावर कंट्रोल ठेवा, पोटाचे त्रास होऊ शकतात, पित्ताचे त्रास होऊ शकतात, खाण्यावर कंट्रोल ठेवा, बाहेरचं काही खाऊ नका. विद्यार्थी वर्गांना मात्र हा आठवडा चांगला आहे, संपूर्ण लक्ष अभ्यासामध्ये घाला आणि व्यवस्थित अभ्यास करा. नंबर आहे तुमचा 9 आणि 2. आणि काय करायचं आहे तर शेंदूर आणि चमेलीचं तेल हे मंगळवारी मारुतीरायांच्या देवळात नेऊन अर्पण करायचं आहे. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीचं काय, आपल्या आसपासचे लोक तुम्हाला मदत करतील, प्रेम देतील, पण कामात केलेली छोटीशी चूक तुम्हाला पुढं जाऊन त्रासदायक ठरेल. तर लक्ष, फोकस कामावर केंद्रित करा, ना की इकडं तिकडं. त्यामुळं तुमचं काम व्यवस्थित होईल. कुठं बॉसचे जोडे बसले, कुठं काय बसलं असं होणार नाही. त्यामुळं फक्त या आठवड्याला कामावर लक्ष केंद्रित करणं तुम्हाला गरजेचं आहे. बाकी सगळं व्यवस्थित आहे. तब्येत ठीक राहील, वैवाहिक जीवन ठीक राहील, प्रेमी युगलांना प्रेम मिळत राहील. त्याचप्रमाणे नंबर आहे तुमचा 8 आणि 8, दोन्ही 4-4 दिवसात नंबर वापरायचा आहे 8.
उपाय काय करायचा आहे? काळे पांढरे वस्त्र, काळं पांढरी चादर कुणाला तरी दान करा. शनीच्या बाहेर बसलेल्या माणसांना शक्यतो एखादी काळी पांढरी चादर दान करा. म्हणजे राहू केतू जे तुम्हाला उत्स्फूर्त करत आहेत आळस करायला, तो आळस तुमचा कमी होईल आणि कामं तुमची व्यवस्थित होईल, कामावर फोकस राहील. चला, शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीच्या डोक्यात निगेटिव्ह विचार नको आहेत. इमोशनल कुठेही होऊ नका, स्वतःची तब्येत बिघडवून घेऊ नका. भावंडांमध्ये वाद होऊ शकतात. मनात डोक्यात काम करताना निगेटिव्ह विचार येऊ शकतात. निगेटिव्ह माणसं तुमचं लक्ष तुमच्या फोकसवरनं हलवू शकतात, पण हेच आपल्याला करायचं नाहीये. पैशाच्या बाबतीत जर तुम्ही यामध्ये जिंकलात, निगेटिव्ह विचार डोक्यात आणले नाहीत, तुम्ही मानसिकता स्वतःची ढळू दिली नाही, तुमचा फोकस तुमच्या कामावर ठेवला, तर या आठवड्यात तुमचा हात कुणी धरू शकत नाही व्यापारी वर्गाला पैसे कमवण्यापासून. शनी महाराज आणि गुरु दोघंही आपल्या पाठीशी आहेत. शनी कसेही असले तरी गुरु महाराज आपल्या ह्याचे राशीचेच आहेत, त्यामुळं पैसा कमवायला कुणी अडवू शकत नाही. पण त्यासाठी आपल्याला गरज असते आपला माइंड फ्रेश ठेवायची. शत्रू येतील, चुगलखोर येतील, अजून कुणी येऊ शकतं आयुष्यामध्ये. सगळ्यांना दाबा, लक्ष देऊ नका, घोड्यासारखा फोकस समोर ठेवा की हे रेसचं मैदान आपल्याला पार करायचं आहे. अजिबात इमोशनल होऊन दिवस वाया घालवू नका. खरोखर मीन राशीचे पैसा कमवायचे दिवस आहेत, त्या दिवसामध्ये कमवून घ्या, कारण 7.5 वर्षामध्ये पुढं काय प्रसंग येणार आहेत आपल्यावर हे आत्ता सांगू शकत नाही. त्यामुळं जी ऊर्जा आहे, जे मिळत आहे त्यावेळी लक्ष कामावर द्या. त्याच प्रकारे थोडेसे मान, खांदे, मणके, पाठ याची दुखायची शक्यता आहे. त्याचप्रमाणे काही लोकांचे दात सुद्धा दुखायची शक्यता आहे. तर या आजारांवर वेळच्या वेळी औषध घ्या. कायमस्वरूपी लक्षात ठेवा, आपल्याला इमोशनल व्हायचं नाहीये, आपल्याला निगेटिव्ह विचारांच्या घेऱ्यामध्ये सापडायचं नाहीये, निगेटिव्ह माणसांची संगत ठेवायची नाहीये, तर आपलं जीवन, आपला आठवडा हा सक्सेस होईल, नाही तर रडण्यात आणि कामाचा वेळ वाया घालण्यात आठवडा जाईल. आपला जन्म हा एखादा फोकस साठी झालेला आहे. काहीतरी जगासाठी करायचंय, काहीतरी घरासाठी करायचंय, काहीतरी कुणासाठी करायचंय, हा फोकस डोळ्यासमोर ठेवा. म्हणजे निगेटिव्ह शनी त्रास देतात, शनी त्रास देतात, मानसिक संतुलन हलवतात, पण त्याच्यावरच आपल्याला जय मिळवायचा आहे. म्हणून रोज वाचायचे आहे हनुमान चालीसा आणि या आठवड्याला करायचं आहे मध आणि दूध महादेवाच्या पिंडीवर अर्पण आणि नंबर वापरायचा आहे 9 आणि 5. चला, सगळं 12 राशीचं भविष्य सांगून झालं आहे. सगळेजण खुश झाला असाल की ताईनं ताईचं प्रॉमिस पार पाडलं. पण तुम्हाला पण एक प्रॉमिस द्यायला पाहिजे. सगळ्यांनी सारिका लाईफस्टाईलला 8:30 वाजता यायचं आणि आजचा छोटीशी आशाचा व्हिडिओ बघायचा. सगळ्यांनी सांगायचं मला, ताई दोन्ही व्हिडिओ बघितले म्हणून. मी कमेंट कधी पण वाचेल, पण माझा विश्वास आहे तुमच्यावर की तुम्ही दोन्हीसुद्धा व्हिडिओ मस्तपैकी बघाल. आज तुम्हाला छानशी ऊर्जा, छानशी रेकी छोटीशी आशावर दिलेली आहे, तर ते पण व्हिडिओ जरूर बघा. तर चला आजचा व्हिडिओ सगळ्यांना परत एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा पूर्ण आठवडा चांगला जावो हीच महादेवचरणी प्रार्थना. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. ओम साई राम.